नमस्कार मैत्रिणींनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत RI सर्वेचा जो फॉर्म आहे 1 2 3 4, ते फॉर्म कसे भरायचे आणि सर्वे कसा करायचा आणि त्या फॉर्ममध्ये जी माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित कशी भरायची. तर हा जो सर्वे आहे RIचा सर्वे, हा आता आमच्याकडे सुरू आहे आणि 19 तारखेपर्यंत ते हे सर्व फॉर्मेट भरून कंप्लीट करून द्यायचे आहे. तर हा जो सर्वे आहे हा आपल्याला प्रत्येक घरी डोर टू डोर जाऊन करायचा आहे आणि त्या घरावर आपल्याला नाव लिहायचे आहे, नाही सॉरी नाव नाही लिहायचे आहे, आपल्याला नंबर टाकायचा आहे आणि RI असं लिहायचा, त्याच्यासमोर नंबर टाकायचा, घर क्रमांक 1 2 3 4 आणि त्यानंतर त्याखाली आपल्याला तारीख टाकायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही कुटुंबातली माहिती आपल्याला भरायची आहे या फॉर्मेटमध्ये. तर हा फॉर्मेट आहे आपला नमुना 3. तर यामध्ये बघा माहिती कशी भरायची आपल्याला. तर इथे सर्वात आधी जिल्हा भरायचा, तालुका लिहायचा, आपली PHC लिहायची, त्यानंतर आपले उपकेंद्र लिहायचे, त्याच्यानंतर आपल्या गावाचे नाव, आपले नाव, आपण आशा म्हणून आपण सर्वे करत आहे, आपला मोबाईल नंबर, आपल्या आरोग्य सेविकेचे नाव आणि त्यांचा मोबाईल नंबर, पर्यवेक्षक कोण असेल, आरोग्य सेविका सेवक त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर, आशा पर्यवेक्षक म्हणजे आपल्या सुपरवायझर त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर आणि भेटीचा आपला दिनांक, म्हणजे ज्या तारखेपासून हा आपला सर्वे सुरू केला आपण RIचा सर्वे त्या दिवशीची, म्हणजे त्या दिवशी आपण आपला हा सर्वे करू त्या दिवशीची आपल्याला इथे तारीख टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे लिहायचं आहे आज भेट दिलेले पहिले घर क्रमांक 1 2 3, म्हणजे जे काही आपला घर क्रमांक असेल ते घर क्रमांक आणि त्या कुटुंब प्रमुखाचं नाव इथे लिहायचं आहे आणि लँडमार्कचा पत्ता, म्हणजे त्या घराजवळ जे काही असेल, शाळा असेल, मंदिर असेल, हापसी असेल, दुकान असेल तर ते इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर शेवटचं आपल्याला इथे शेवटी ज्या आपण घराला भेट, आज आपण 25 घरं केले असेल, 20 घरं असेल तर शेवटचा जे घर क्रमांक आहे 20 किंवा 25 तो लिहायचा इथे आणि त्या घरातील कुटुंब प्रमुखाचे नाव आणि लँडमार्कचा पत्ता, म्हणजे जे काही घराजवळ खून असेल, मस्जिद असेल, मंदिर असेल ते लिहायचं. तर इथे लिहायचा घर कुटुंबाचा तपशील, म्हणजे त्या कुटुंबाची इथे माहिती आपल्याला सगळी इथे भरायची आहे पहिल्या रकान्यामध्ये. तर घर क्रमांक, स्वयंपाकघर वेगळे असल्यास घर वेगळे मानावे. म्हणजे आता एका घरामध्ये 3 कुटुंब राहत आहेत, म्हणजे 3 मुलं आहेत त्यांचे, त्यांचं घर एकच आहे पण त्या घरामध्ये 3 मुलं वेगवेगळे राहत आहेत, तर त्यांचे 3 घरं वेगवेगळे झालेले, म्हणजे त्यांच्या 3 चुला वेगळ्या आहेत, त्याच्यामुळे 1 2 3 असे घर क्रमांक येणार. कुटुंब प्रमुखाचे नाव, तर इथे आपल्याला बीमध्ये कुटुंब प्रमुख, त्यांच्या घरातली जे कोणी व्यक्ती मोठी असेल, कुटुंब प्रमुख असेल त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर आहे गरोदर महिला असल्यास पतीचे नाव, बालक असल्यास वडिलांचे पालकाचे नाव. तर इथे आपल्याला गरोदर महिलेचे नाव नाही लिहायचे आहे, तर तिच्या पतीचे नाव लिहायचे आहे आपल्याला.
आणि आपला जो दुसरा फॉर्म आहे त्यामध्ये आपल्या त्या गरोदर मातेचे नाव लिहायचं आहे. तिथे फक्त आपल्याला त्या पतीचे नाव लिहायचे आहे. आणि या घरात जर कोणी आपल्याला बालक मिळाला असेल आपला 0 ते 5 वर्षापर्यंतचा, तर त्या पालकाच्या वडिलाचे नाव किंवा पालकाचे नाव इथे आपल्याला लिहायचे आहे. त्या बालकाचे नाव इथे लिहायचे नाही आहे. त्याच्यानंतर त्या कुटुंब प्रमुखाचा मोबाईल नंबर, त्यानंतर घरातील एकूण सदस्यांची संख्या, म्हणजे समजा तिथे आता 2-4 दिवसापूर्वी जरी जन्म झाला असेल बाळाचा, तरी त्या बाळाला तिथे आपल्याला तिथे पकडायचं आहे. समजा 4-5 अशी संख्या तिथे टाकायची आहे. त्याच्यानंतर आहे गरोदर माता, गरोदर महिलांची संख्या, महिला गरोदर असल्यास फॉर्म उपकेंद्र 4 अ मध्ये संपूर्ण माहिती भरावी. तर इथे बघा, आपल्याला त्या घरामध्ये समजा एक माता असेल, दोन माता असेल गरोदर, तर आपल्याला इथे संख्या टाकायची आहे. त्याच्यानंतर आहे लसीकरणाचं. तर लसीकरणामध्ये बघा, 0 ते 2 वर्ष बालक आणि 3 ते 5 वर्ष बालक. तर इथे काय म्हणते, 1 महिना जे 1 महिन्याचं बाळ आहे 0 ते 1 महिन्यापर्यंत त्याची इथे संख्या लिहायची असेल. 1 असेल म्हणजे नवजात समजा जन्म झाला असेल, 2-3 दिवसाचं बाळ असेल, तर तिथे आपल्याला ह्या जीमध्ये आपल्याला संख्या लिहायची आहे. 1 असेल ते, 2 असेल तर 2. त्याच्यानंतर 1 महिना ते 1 वर्ष, तर समजा 1 महिन्यापासून 1 वर्षापर्यंत जे बालकं आपल्याला या घरामध्ये मिळाले 1, 2, 3, तर इथे आपल्याला त्या बालकाची संख्या लिहायची आहे. त्याच्यानंतर आहे 1 वर्ष ते 2 वर्ष, 1 वर्ष ते 2 वर्षाचे जे बालकं मिळाले ते या आपल्याला आय या रकान्यामध्ये लिहायचे आहे. तर इथे 3 टप्प्यामध्ये आपल्याला बालकाचे वर्गीकरण करायचं आहे. 0 ते 1 महिना, 1 महिना ते 1 वर्ष आणि 1 वर्ष ते 2 वर्ष. त्याच्यानंतर आहे आपला शेवटचा रकाना 2 वर्ष ते 5 वर्षाची बालके. तर इथे आपल्याला 2 वर्ष ते 5 वर्षाचे बालकाचं जी संख्या आहे, 2 असेल, 3 असेल, 1 असेल, तर इथे संख्या त्या घराच्या समोर आपल्याला संख्या लिहायची आहे. ज्या घरामध्ये बालकं आढळली त्या नंबरच्याच घरामध्ये आपल्याला हे सर्व लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर 2 वर्ष ते 5 वर्ष वयोगटातील अपूर्ण लसीकरण झालेल्या बालकांची संख्या, म्हणजे 2 ते 5 वर्षापर्यंत जे बालकं आपल्याला आढळले आहे की ज्यांचं लसीकरण व्हायचं आहे, अशी आपल्याला इथे संख्या लिहायची आहे. समजा आता उदाहरणार्थ 5 नंबरचं घर आहे, तिथे आपल्याला जर एखादं बालक आढळलं की ज्याचं लसीकरण व्हायचं आहे, तर तिथे आपल्याला अशी एक संख्या अशी टाकायची आहे. अशा प्रकारे आपल्याला हा नमुना 3 आहे हा पूर्णपणे असा भरायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथे एकूण घराची टोटल एकूण सर्व संख्या टाकायची आहे. म्हणजे समजा एकूण गरोदर माता, एकूण बालके, एकूण 2 ते 5 वर्षाची बालके, एकूण 1 महिन्याची बालके, हे सगळे इथं टोटल टाकायचे. आणि त्याच्यानंतर खाली इथे आपली सही करायची आहे. प्रत्येक फॉर्मवर आपल्या सह्या करायच्या आहेत. त्याच्यानंतर हे सगळं आपलं भरून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला आपल्या सुपरवायझरची सही आणि आपल्या जेव्हा आपण हे आपले आरोग्यसेविका आहे त्यांच्याकडे हे जे फॉर्म आपण जेव्हा सबमिट करू तेव्हा त्या यांच्यावर सही करणार. आता आपण गरोदर मातांचे सर्वेक्षण, आपण आत्ताच्या फॉर्ममध्ये फक्त त्या मातांची संख्या लिहिली आणि पतीचे नाव लिहिले. आता आपण त्या मातेची पूर्ण माहिती या फॉर्ममध्ये लिहू. हा फॉर्म आहे नमुना 4अ. तर याच्यामध्ये त्या मातेची वर आपल्याला आपण जो पहिला फॉर्म भरला तसंच सर्व भरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर घरोघरी सर्वेक्षण नंबर फॉर्म नंबर 3नुसार समजा आपल्याला 5 नंबरच्या घरी जर गरोदर माता आढळली आहे आणि तिथे आपण संख्या टाकली आहे आणि तिथे त्या पतीचे नाव लिहिले आहे, इथे आपल्याला त्या गरोदर मातेचे नाव लिहायचे आहे, तिचे वय लिहायचे आहे, आत्ताचे वय, जेव्हा आपण नोंदणी केली तेव्हाचे वय लिहायचे आहे, जे की लसीकरण कार्डवर असते, आपल्या रजिस्टरवर असते. आणि आत्ताचे वय म्हणजे आत्ता समजा नोंदणी करून जर तिचे वय त्यावेळेस तेवढे असेल तर आता त्यामध्ये महिन्याचा जर वाढ झाली असेल तर ते आत्ताचे वय इथे आपल्याला लिहायचे आहे. त्याच्यानंतर पतीचे नाव, त्याच्यानंतर मोबाईल नंबर. मोबाईल नंबर जर पतीचा असेल तर पतीचा आणि तर जर गरोदर मातेकडे मोबाईल असेल तर त्या मातेचा. त्याच्यानंतर माता संगोपन कार्ड, युविन रेफर ID, म्हणजे हे जे ID असतो मातेच्या आपण लसीकरण कार्डवर लिहित असतो आणि आपल्या रजिस्टरला पण हा नंबर लिहिलेला असतो, ID number, तो नंबर इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर मातेचं लसीकरण, TD लस पहिली, दुसरी आणि बूस्टर. तर इथे तारीख लिहायची आहे, त्या मातेचं लसीकरण झालं नाही झालं आणि झालं असेल तर तारीख लिहायची, नसेल झालं तर नाही लिहायचं आणि डॅश मारायचा. त्याच्यानंतर बूस्टर पण, बूस्टर जर दिला असेल तर बूस्टरची तारीख लिहायची, नसेल तर नाही आणि डॅश मारायचा. त्याच्यानंतर आहे जन्मपूर्वी तपासणी, म्हणजे बाळाच्या जन्मपूर्वीच्या ज्या तपासणी असतात प्रसूतीपूर्व 1, 2, 3, 4, तर त्याचा आपल्याला इथे तारीख लिहायची आहे, कोणत्या तारखेला त्यांची तपासणी झाली आहे. आणि हे जे शेवटचं आहे फक्त आरोग्यसेविकाच्या म्हणजे TD dose राहिला आहे का होई नाही हे त्या भरणार आहे. इथपर्यंत आपल्याला भरायचं आहे. त्याच्यानंतर खाली पहिल्या फॉर्मसारखेच आपल्या सर्व सह्या करायच्या, एकूण गरोदर माता, एकूण जे काही असेल TD किती झाला आहे, काय झालं आहे, ते सगळं आपल्याला इथे भरायचं आहे. याच्यानंतर आपण समोरचा फॉर्म भरू. याच्यानंतर उपकेंद्र ब 4 ब, तर हा सुद्धा फॉर्म आपल्याला वरचं सगळी माहिती तशीच लिहायची आहे. त्याच्यानंतर घर क्रमांक, म्हणजे ज्या घर क्रमांकामध्ये आपल्याला बालक आढळलं असेल 2, 3, 4 ज्या पण त्या नंबर आणि त्या बालकाचे नाव वरच्या फॉर्ममध्ये 3 फॉर्ममध्ये फक्त आपण त्या पालकाचे नाव लिहिले होते, वडिलाचे नाव लिहिले होते. यामध्ये आपण बालकाचे नाव लिहू, त्याची जन्मतारीख आणि इथे सुद्धा आपल्याला त्या बालकाचं जे वय आहे ते आपल्याला वर्षात न काढता आपल्याला इथे महिन्यामध्ये लिहायचं आहे. समजा तो 13 महिन्याचा असेल, 14 महिन्याचा असेल तर त्यानुसार आपल्याला इथे वय लिहायचं आहे. त्याच्यानंतर लिंग, स्त्री पुरुष, आईवडिलाचे नाव आणि मोबाईल नंबर इथे लिहायचा आहे. बालकाचा जो ID number आहे, जो आपल्या लसीकरण कार्डवर आणि आपला जे आपलं रजिस्टर आहे बालकांचं लसीकरणचं त्यावर लिहिलेला आहे हा ID number, तो ID number इथे लिहायचा आहे. आणि त्याच्यानंतर इथे आहे बाळांचं लसीकरण. तर जे डोज आहे, जन्म डोज, ते BCG, hepatitis B, ते जे आपण जन्मल्याबरोबर तिथे दवाखान्यातच लागले जातात, तर त्याची इथे तारीख टाकायची आपल्याला आणि हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. आणि सगळे लसीकरण इथं आपल्याला दिलेली आहे की कोणते वॅक्सिन बाळाचे झालेले आहे ते सगळे आपल्याला इथे दिलेली आहे. पेंटा, PCV, रोटा हे सगळे जे लसीकरण आहे त्याचे दिनांक आपल्याला इथे लिहायचे आहे ह्या फॉर्मेटमध्ये. तर इथे हे आपल्याला खाणे खूप छोटे छोटे झालेले आहे झेरॉक्स काढताना, त्याच्यामुळे आपल्याला इथे राईट अशी खूण करायची, म्हणजे ते समोरचं जे व्यक्ती आहे ते समजून जाणार की या बाळाचं लसीकरण झालेलं आहे. अशा प्रकारे हे सगळे जे वॅक्सिन आहे आपल्याला 10 आठवड्याचे, 6 आठवड्याचे, 14 आठवड्याचे आणि 9 ते 11 महिन्याचं, तर हे इथे पूर्ण आपल्याला तारखा लिहित असेल तर तारखा लिहायचा, नाही तर आपण अशी राईट खूण झाली. पूर्ण लसीकरण झाले आहे का, होय किंवा नाही. इथे हा जो मधला एम रकाना आहे इथे सुद्धा आपल्याला विचारलेले आहे त्या बाळाचं पूर्ण लसीकरण झालं आहे काय, झालं असेल तर होय, नसेल झालं तर नाही. त्याच्यानंतर इकडे आहे 16 ते 23 महिन्यामध्ये त्या बाळाचा बूस्टर लागला आहे काय, तर तारीख इथे म्हणजे आपण लसी दिलेली आहे त्याची इथे तारीख विचारलेली आहे, तर आपण इथे राईट अशी खूण करायची. आणि सर्वात शेवटी हे बालकांचे संपूर्ण लसीकरण झाले आहे काय, होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. अशा प्रकारे हा फॉर्मेट आपल्याला भरून घ्यायचा आहे. आणि सर्वात शेवटी हे इथे सही आहे, आपली सही आहे, आपल्या सुपरवायझरची सही आहे आणि NMची हे ते नंतर करणार. त्याच्यानंतर आहे आपला हा C form, उपकेंद्र 4 C form. तर हा सुद्धा आपल्याला तसाच व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. सगळ्यात आधी सगळ्यात वर जे आहे माहिती ती सर्व फॉर्ममध्ये सगळ्यात वरची माहिती आहे ती सर्वांना सारखीच आहे सर्व फॉर्मवर, तर ती जशीच्या तशी लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आहे घर क्रमांक. तर इथे आपल्याला जे बालक आहे 2 ते 5 वर्षाचं बालक आहे तर कोणत्या घरामध्ये आपल्याला 2 ते 5 वर्षाचे बालकं आढळले तर आपल्याला इथे घर क्रमांक लिहायचा. उदाहरणार्थ 13, 14 असेल, 15 असेल, 16 असेल, जे काही घरं असेल त्या घरामध्ये आपल्याला आढळलं तो इथे घर क्रमांक लिहायचा. त्यानंतर जो लाभार्थी आहे, मूळ बालक आहे, त्या बालकाचं नाव इथे लिहायचं, त्याची जन्मतारीख लिहायची, त्याचं वय जे आहे ते महिन्यामध्ये लिहायचं, त्याचं लिंग लिहायचं, त्याच्यानंतर त्या वडिलाचे, मुलाचे जे वडील आहे त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर आणि त्या बाळाचा इथे ID लिहायचा. ID लिहिल्यानंतर जे सुटलेले वॅक्सिन डोस आहे, जे झाले नाही, व्हायचे आहे, ते इथे आपल्याला लिहायचे आहे होय किंवा नाहीमध्ये. तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला नंबर दिलेले आहे. गोवर, rubella, OPV, DPT, penta, OPV booster हे जे आहे सुटलेले वॅक्सिन जे आहे राहिले असेल तर नाही लिहायचं, झाले असेल तर होय लिहायचं. अशा प्रकारे इकडे माहिती भरल्यानंतर इकडे आहे त्या बाळाला जेव्हा आपण लस देणार आहोत, नंतर आपले सर्वे झाल्यानंतर त्या बाळाला जेव्हा लस दिली जाईल तेव्हा हे इकडे त्या ANM ताई भरणार. तर हे आपल्याला भरायचं नाही आहे. त्याच्यानंतर सर्वात शेवटी आपली सही आपण इथे करायची आहे. आणि अशा प्रकारे हे आपल्याला चारही फॉर्मेट भरून आपलं हे जे सर्वेक्षण आहे RIचं ते पूर्ण करायचं आहे. आपला फॉर्म अगदी सोपा आहे, मराठीमध्ये आहे, सुटसुटीमध्ये आहे आणि अगदी सोपा, कोणालाही भरता येईल असा हा फॉर्म आहे. आणि फॉर्म भरताना आपल्याला थोडी काळजी घ्यायची, म्हणजे चुका नाही झाल्या पाहिजे, किटकट नाही वाटलं पाहिजे, समोरच्या व्यक्तींनी बघताना त्यांच्या लवकर लक्षात आलं पाहिजे. त्याबरोबर आपली जी दारावरची खूण आहे तीसुद्धा आपण व्यवस्थित करायची आहे. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपला व्हिडिओ आपण आजचा इथे समाप्त करूया. परत भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व माझ्या आशाताईंना नमस्कार.